नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Arya vlogमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बाजरीचं तणनाशक कोणतं मारायचं, कधी मारायचं, किती दिवसांनी मारायचं आणि बाजरी कोणती केलेली आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मी बाजरी महोदयाची 312 ही बाजरी केलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता ही बाजरी माझी आता 25 दिवसाची झालेली आहे. आता हे तणनाशक मारण्याचे आता झालेले आहे. आता हे तुम्ही पाहू शकता तण हे बाजरीत भरपूर प्रमाणात तण उगलेलं आहे. आता हे तण जाळण्यासाठी मी कोणती फवारणी घेणार आहे, तर मी तण नियंत्रणासाठी मी उर्मी हे तणनाशक घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हे उर्मी. आता हे उर्मीत कोणते कंटेन आहेत, काय आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आता ह्या उर्मीत मिझोट्राईन तुम्ही पाहू शकता, मिझोट्राईन 2.27% आहे आणि ॲक्ट्रोजिन 22.7 AC percentage आहे. हे दोन कंटेन असल्यामुळे ह्याचं एकदम जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. दरवर्षी मी हेच वापरत आहे बाजरीला तणनाशक. तर तुम्ही नक्कीच हे जरूर वापरा, तुम्हाला ह्याचं एकच नंबर रिझल्ट भेटणार आहे. तण एकही तण राहत नाही आणि बाजरी अजिबात सुकतसुद्धा नाही ह्यानी. तर तुम्हाला आता पहिल्यांदा सांगतो तणनाशक मारा टायमाला काय नियोजन केलं पाहिजे, कसं नियोजन केलं पाहिजे. तर मित्रांनो, तणनाशक ज्यावेळेस तुम्हाला मारायची 20 ते 25 दिवसाची बाजरी झाली, म्हणजे 25 दिवसात जर बाजरी झालेली असेल तर तण उगलेलं असेल तर तुम्हाला तणनाशक जर उर्मी हे जर मारायचं असेल तर तुम्ही तणनाशक मारण्याच्या अगोदर पाणी द्यायच्या वेळेस युरिया एकरी एक बॅग टाकायची आहे. युरिया टाकून दुसऱ्या दिवशी तणनाशक मारायचं आहे, जेणेकरून बाजरी आपली पिवळी पडणार नाही किंवा सुकणार नाही. ह्याची युरियाने काळोखी येते, त्यामुळं बाजरीला अजिबात ट्रेस येत नाही किंवा बाजरी अजिबात पिवळी पडत नाही. त्यामुळं तुम्ही हे नक्कीच वापरा, जेणेकरून तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या रिझल्ट भेटतील आणि बाजरीही तुम्हाला एकदम काळोखीदार आणि तण बी जाळणार सगळं आणि बाजरीलाही तुम्हाला इफेक्ट होणार नाही. अशा प्रकारे मी बाजरीचं नियोजन केलं आहे तणनाशक. आता तुम्ही पाहू शकता हे रान आता मी भिजवून घेतलेलं आहे. ह्याच्यात मी युरिया टाकून बाजरी भिजवून काढलेली आहे आणि आज मी आता तणनाशक मारणार आहे. तर आता हे तुम्ही पाहू शकता हे बाजरी माझी आता अशा प्रकारची बाजरी आहे आणि तण बी भरपूर आहे. तर आता मी अशा प्रकारचं नियोजन केलं आहे, त्यामुळं नक्कीच माझ्या बाजरीला आता काळोखीपणा आलेला आहे आणि आता हे मी दरवर्षी मारतो, त्यामुळं मला अंदाज आहे की आपण हे तणनाशक मारल्यानंतर आपली बाजरी पिवळी पडत नाही. तेव्हा तुम्ही नक्कीच हे ट्राय करून पहा, जेणेकरून तुम्हाला बी तुमच्या तणाचं नियंत्रण होईल आणि बाजरी ही पिवळी पडणार नाही. काय होतं, बाजरी जर पिवळी पडली तर मग बाजरीची थोडी वाढ मंदावते, मग ती वाढ मंदावली की बाजरीची कणीस बारीक पडतं, असे वगैरे भरपूर प्रमाणात गोष्टी होतात. त्यामुळं नक्कीच मित्रांनो तुम्ही औषध मारायच्या टायमाला युरिया वापरा, जेणेकरून तुमची बाजरी पिवळी पडणार नाही आणि बाजरी हिरवीगार राहते आणि हिरवीगार राहिल्यामुळं बाजरीची वाढ होते. त्यामुळे नक्की तुम्ही हे वापरून पहा. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.